स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आपण आलो आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अमृत पॅटर्न पद्धतीने शेणखत प्रक्रिया केली जात आहे. आपल्यासोबत समोर शेतकरी आहेत, त्यांचं सुद्धा आपण थोडक्यात मनोगत घेऊया आणि त्यांनी हे जे काही शेणखत प्रक्रिया करत आहेत त्या शेणखत प्रक्रिया करताना कोणकोणत्या प्रकारच्या चुका होत आहेत याची सुद्धा आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, कपाशी असो किंवा इतर कुठल्याही पिकाचे जर आपल्याला विक्रमी उत्पादन आपल्या जमिनीची सुपीकता टिकून ठेवून आपल्याला घ्यायचं असेल तर शेणखत प्रक्रिया ही अमृत पॅटर्न पद्धतीने करणे गरजेचे आहे. अनेक शेतकरी शेणखत टाकत असताना उन्हाळ्यामध्ये टाकतात, जसं की मार्चमध्ये, एप्रिलमध्ये आणि मे महिन्यामध्ये जे काय आपण शेणखत आपल्या शेतामध्ये नेऊन टाकतो त्या शेणखताचा जो रिझल्ट, जो आपल्याला फायदा आपल्या जमिनीला मिळणार आहे तो पाच दहा टक्क्यापेक्षा अधिक मिळणार नाही. पण अशा प्रकारे जर आपण शेणखत प्रक्रिया केली तर नक्कीच आपण वीस ट्रॉली आणि चाळीस ट्रॉली टाकण्यापेक्षा एकच किंवा दोन ट्रॉली आपण आपल्या शेतामध्ये टाकले तर नक्कीच वीस ते चाळीस ट्रॉल्याची बरोबरी आपण एकरी टाकलेल्या दोन ट्रॉलीच्या माध्यमातून करू शकतो. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की शेणखत प्रक्रिया हे कशा पद्धतीने करायला हवी. आता बघू शकता या ठिकाणी जे आपल्याला शेणखत बघायला मिळते हे किती ट्रॉली आहे?
चार चार
चार ट्रॉली शेणखत आहे. आता हे काढून किती दिवस गड्ड्याच्या बाहेर आपण?
हे झाले आठ दिवस.
आठ दिवस झाले गड्ड्याच्या बाहेर याला आपण काढलं.
हो.
शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गड्ड्याच्या बाहेर जे शेणखत आहे ते काढायचं आहे. गड्ड्यामधून आपण शेणखत काढत असताना बघा अशा प्रकारे आपल्याला जे ढिगाच्या ढिगला अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळते आणि हे जे आहे याच्यामध्ये जीवाणू खूप कमी आहेत. शेणखतामध्ये जेव्हा आपण शेणखत उकरायला जातो तेव्हा वरच्या सहा ते सहा इंचापर्यंत, सहा ते सात आठ दहा इंचापर्यंत आपल्याला बारीक गांडूळ खतासारखं खत बघायला मिळते, त्याच्यामध्ये जीवाणू अधिक असतात आणि खाली जसं जसं आपण खोदत जाईल तसं तसं अशा प्रकारे आपल्याला ढेकळं बघायला मिळतील ज्यामध्ये जीवाणू खूप कमी राहतात आणि जीवाणू जे असतात फक्त वरच्या थरामध्ये असतात. अशा प्रकारे जर आपण डायरेक्ट गड्ड्यातून बाहेर काढलं आणि शेतामध्ये नेऊन फेकलं तर त्या शेणखताचा रिझल्ट तर कमी मिळेल, त्याचबरोबर आपलं नुकसान सुद्धा होते. नुकसान कशा प्रकारे, कारण जे काही याच्यामध्ये बिवड आहे त्या बिवडचा प्रादुर्भाव आपल्या आपल्या शेतामध्ये तणकटाच्या रूपात बघायला मिळतो. म्हणजेच जे काही याच्यामध्ये बिवड आहे त्याचं तणकट आपल्या शेतामध्ये आधी बघायला मिळते. तर महत्त्वाचं आहे आपल्याला सर्वप्रथम गड्ड्याच्या बाहेर काढायचा शेणखत सावलीखाली अशा प्रकारे ढीक मारायचा आहे. आता यांनी मोकळ्या मैदानात टाकलेलं आहे, इथं वरून आता हे नेटची सावली करतील आणि त्यानंतर याच्यावर प्रक्रिया आपल्याला करायची आहे. आता या ठिकाणी जे शेणखत आपल्याला बघायला मिळते हे चुकीची पद्धत आहे. अशा प्रकारे आपल्याला पत्थर म्हणजे जे काही साईडला यायला नाही पाहिजे यासाठी पत्थराचा जो काही आपल्याला यांनी सहारा दिलेला आहे, म्हणजेच या साईडला यायला नाही पाहिजे यासाठी पत्थर साईडने चारी बाजूने लावलेले आहेत. तर अशा प्रकारे लावायचे नाही, आपल्याला मोकळ्या झाडाच्या सावलीखाली किंवा वरून नेट असेल तर अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आता याच्यावर आपण नेट टाकणार आहे ना वरून?
हो, नेट.
हा, तर याच्यावर नेट टाकल्या जाईल आणि याच्यावर कंटिन्यू आपल्याला बघू शकता अशा प्रकारे पाणी मारायचं आहे.
याच्यावर जर पाणी आणून जरी सोडलं तुम्ही, आळं केलं आणि पाणी आणून जरी सोडलं तर याला कंटिन्यू पाणी मारायचं, जेणेकरून याच्या खालून सुद्धा पाणी निघायला पाहिजेत. आणि अशा प्रकारे जर आपण कंटिन्यू आठ दहा दिवस केलं तर याच्यामध्ये जे काय उष्णता आहे, गरम वाफ आहे, पूर्णपणे निघून जाईल आणि त्यानंतर त्यावर आपल्याला जैविक खताची प्रक्रिया करायची आहे. आता जैविक खताची प्रक्रिया करताना कोणकोणत्या प्रकारचे जैविक खत घ्यायला हवे याची आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम प्रति दोनशे लिटर पाणी म्हणजे चार टाकी म्हणजे चार दोन दोनशे लिटरच्या चार टाकी आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये प्रति एका ट्रॉलीसाठी आपल्याला पी एच बी चार किलो, ट्रायकोडर्मा चार किलो, ॲझोटोबॅक्टर चार किलो आणि रायझोबियम चार किलो हे प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये चार चार किलो टाकून यावर आपल्याला त्याचं पाणी शिंपडायचं आहे. आता पाणी शिंपडत असताना याला चांगलं जसं आपण स्लॅब बांधतो आणि स्लॅबच्या वर जे आळं असते त्या प्रकारे आळं करायचं आणि त्यामध्ये हे पाणी सोडायचं. आणि ते सोडल्यानंतर म्हणजे जे काही आपण पाणी केलेलं आहे, जसं की दोनशे लिटर एका ट्रॉलीमध्ये लिटर पाणी व्हायलं आणि आठशे लिटर पाणी यामध्ये सोडून परत दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्याला याच्यावर पाणी मारत राहायचं आहे. आता हे जर आपण शेणखत जानेवारीपासून सुरुवात केली, जसं जानेवारीमध्ये केली, फरवरीमध्ये केली, मार्चमध्ये केली, तर या खताला तयार व्हायला आणि बारीक पत्तीसारखं व्हायला कमीत कमी अडीच ते तीन महिने लागतात. आणि अडीच ते तीन महिन्यामध्ये पूर्ण पत्तीसारखं गांडूळ खतासारखं आपल्याला खत बघायला मिळते. आणि हे खत टाकत असताना आपल्या शेतामध्ये ओल असताना आपल्याला हे खत टाकायचं आहे. जसं की आपण कपाशीची लागवड करत असाल सात जूनच्या नंतर टाकू शकता, किंवा हळदीला टाकायचं असेल तर हळदीच्या शेतामध्ये ओल असणे गरजेचे आहे, किंवा मिरचीला टाकत असाल, केळीला टाकत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा ओल असणे गरजेचे आहे. कुठल्याही पिकाला हे जर आपण खत टाकले तर नक्कीच याचा शंभर टक्के रिझल्ट आपल्याला बघायला मिळेल. पण महत्त्वाचं आहे, कपाशी या पिकाला एक किंवा दोन ट्रॉली घ्यायचं आहे. आपल्याला हळद घ्यायची असेल तर हळद या पिकाला कमीत कमी तीन ते चार ट्रॉली घ्यायचं आहे. मिरची.